आज महिलांसमोर बेकारी, बेरोजगारी, महिलांवर होणारे अत्याचार, ह्या भरपूर ह्या महिलांचे प्रश्न आहेत. ह्या प्रश्न घेऊन महिला एकजूट बांधण्याचा हे प्रयत्न सतत करत आहोत आम्ही. तर गेल्या 2022 पासून या रेशन व्यवस्था सार्वत्रिक करण्या संदर्भातलं हे प्रश्न घेऊन सतत आंदोलन करत आहोत महिला संघटनांनी. तर ह्यामध्ये महिलांची खूप मोठी आम्हाला मदत मिळते. तर रेशन व्यवस्था सार्वत्रिक झाली पाहिजे या संदर्भातला 12 सप्टेंबरला महिलांचा एक मोठा अशी मोर्चा महिलांचे प्रश्न घेऊन आपण ह्या काढलेला आहोत. यामध्ये सरकारची भूमिका अशी आहे की सरकार रेशन व्यवस्था मजबूत करण्याचे ऐवजी या बंद करण्याचा हे प्रयत्न 12 सप्टेंबरला सरकारने जे DPT देण्यासंदर्भातला जे भूमिका घेतलं होतं, तर ह्या बद्दल सर्व 25 ते 30 हजार या महिला रस्त्यावर उतरून ह्या DPT च्या विरोधात मोठ्या पद्धतीनं आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत. या सरकारला आपण जबाब विचारलेला आहोत. तर सरकार म्हणलेलं आहे की आता आम्ही करणार नाही, तर आता बघूया. म्हणजे जशी त्यांची सत्ता बदलत राहते तशा पद्धतीने ह्या महिलांना पुढे आपल्याला सामना करावा लागतंय. त्या मोठी खूप मोठी आपल्या समोर आव्हाने आहेत. कॉम्रेड, दुसरं बघितले तर महिलांच्या अत्याचार संदर्भातला हे मोठा प्रश्न आहे. आज महाराष्ट्रामध्ये आता हरियाणा, उत्तर प्रदेश लगोलग maharashtra हे तिसऱ्या क्रमांकावर आलेला आहे. या लहान 4 वर्षाची मुलीपासून या 60 वर्षाची म्हातारीपर्यंत या महिलावर होणारे अत्याचार या संदर्भातलं रस्त्यावर उतरून ह्या आपण नेहमीच या महिलांचा पुढाकार घेऊन आपण सतत सरकारची करून लढाई करू शकतो. या संदर्भातला खूप मोठी सरकार हिच्या बाबतीत काही कायदा करत नाही आहे आणि कायदा केलेला तिची अंमलबजावणी करत नाही आहे. लहान मुली 4 वर्षाची या महिलावर अत्याचार होतो. आपल्याला उदाहरणं, महाराष्ट्राचं उदाहरण आपल्या समोरच आहे. म्हणजे बदलापूरमध्ये 4 वर्षाची मुलीवर झाले अत्याचार, त्यामध्ये आता उरणमध्ये सारख्या झालेल्या मंदिरामध्ये महिलांवर अत्याचार होतो. आता परवाच 8 दिवसापूर्वी आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये होते, असे हैदराबादमध्ये असे प्रकरण, म्हणजे इतकी असे प्रकरण पूर्ण देशभरातून ह्या महिलावर अत्याचार होतो. यासाठी आपल्याला मोठी महिलासमोर आव्हान आहे. एक तर सरकार म्हणतो बेटी बचाओ बेटी पढाओ, म्हणजे बेटीला संरक्षणच नाही आहे, कशा ह्या महिला पुढे येणार, या आमच्या समोर एक मोठं आव्हान आहे. कॉम्रेड, या असं आहे की एक दिवसाला 1 ते 16 असे बलात्कार होतात.
यामध्ये नोंदणी, बिगर नोंदणीचे तर वेगळेच आहे, कोणी लाजून येत नाहीये, कोणी भिवून येत नाहीये, कोणी दबावाला येत नाहीये. असे असे प्रकरण महिलांच्यावर अत्याचारचे वाढत चाललेले आहे. यामध्ये सरकार कुठलीही ते कायद्यामध्ये मजबूत करण्याऐवजी, हे आता बघितलेलं आहे आपण बदलापूरच्या केस संदर्भातलं, तर बदलापूरमध्ये पुरावा RSS ची शाळा होती, शाळामध्ये ते मुलीला झाले तसं एन्काउंटर करून टाकलेल्या आरोपीला, म्हणजे केस नाबूद करून टाकलेला, म्हणजे तिचं सबूत करून बंद करून टाकलेला आहे. या संदर्भातला येणाऱ्या काळामध्ये आपण खूप जागृत व्हायला पाहिजे. मुलीला सुद्धा आपल्या मुलीला सुद्धा आपण सक्षम करण्यासाठी हे आपल्यावर जबाबदारी आलेली आहे. कॉम्रेड, आता ह्या करोना महामारीपासून बेरोजगारी इतकी वाढलेली आहे महिलांसमोर, म्हणजे रोजगारच नाही. रोजगार आले तर मी तुटपुंजीने रोजगार मिळतो. एकीकडे आपण म्हणतात की समान कामाला समान वेतन मिळायला पाहिजे, तर आज समान कामाला वेतन समान तर मिळतच नाहीये, आहे तर काम सुद्धा टिकून राहत नाहीये. म्हणजे अशी परिस्थिती आमच्या समोर आलेली आहे. करोना महामारी टायमाला काय होतं, म्हणजे एकामेकाची तोंड बघत नव्हतं, एकामेकाची घरी जात नव्हतं, एकामेकाला बोलत नव्हतं, एकामेकाकडे चालत नव्हतं. यामध्ये काम आता सुद्धा नवीन महिलाला काम मिळत नाहीये, म्हणजे काम मिळालं तर म्हणजे त्यांना वेतन मिळत नाहीये. ह्या संदर्भातला खूप मोठी आपल्या समोर आव्हाने आहेत. येणारा काळ हे बहुत मजबूत करण्यासाठी आपल्याला हे महिलांना पुढे घेऊन जाण्याचे ही आपल्या समोर जबाबदारी आलेली आहे. कॉम्रेड, आता आम्ही या maharashtraमध्ये आम्ही एक सर्वे केलं महिलांसंदर्भातला, MFI बचत गट संदर्भातलं. म्हणजे इतकी महिला बचत गटमध्ये आहारी गेली म्हणून मी सांगतेय महिलांना की मतलब हे जे झालेलं आहे कर्ज म्हणजे कमी व्याजानं म्हणतात, म्हणजे तो कमी व्याज नाही आहे, किती टक्के असतं तो महिलाला माहित नसतो. ह्या संदर्भातलं खूप मोठे असे MFI चे कर्ज घेऊन लोक बेघर झालेले आहेत. हे पुरुषाला देत नाही आहे कर्ज, महिलाला देतात. महिला कुठं बाहेर जात नाही, महिला कुठं पळून जात नाही आहे, यासाठी महिलाला ते कर्ज दिला जातो. म्हणजे ते पैसे नसल्यामुळे परगावी गेलेले आहे, काही लोक घर सोडून गेलेले आहे, कोण गाव सोडून गेलेलं आहे. अशी आमच्या समोर एक maharashtraमध्ये उदाहरण आलं की एक महिला 2-3 बचत गट काढली, तिच्यामध्ये.